बोला काय?
आता त्यांचा प्रकार हे झालं की त्यांना काही त्यांच्या 11 वर्ष तो मुलगा deepakpathak म्हणून तो जे सर्व्हिसला होता, तर त्याची तिथे ड्युटी लागली ह्याला अहमदाबादला. तो सकाळी 9:30 10ला तो इकडनं निघाला अहमदाबादच्या आणि काहीतरी 1:30 1-1:30च्या सुमारास तिथे फ्लाईट होतं, त्यावेळी ते झालं. आणि दुसरं म्हणजे तो म्हणजे कसं आहे, आपलं काम भलं आणि सगळं भलं. आणि आत्ताच जस्ट इथं लांब पडतं म्हणून तो घाटकोपरलाच असं भाड्याने राहायला लागला, तिकडनं लांब पडतो प्रवास त्याचा. आणि बाकी मनमिळाऊ वगैरे स्वभावातच होता, सगळ्यांचे संबंध चांगलेच होते त्यांचे आणि कोणाशी त्यांचं हे नाही. आणि सकाळी गेला का रात्री आला, 2 दिवस आला, 3 दिवस.
घरी कोण कोण आहे?
त्यांचे वडील आणि आई आहे.
बहिणी?
बहिणी दोन आहे, त्यांची लग्न झाली.
आता सध्या अहमदाबादला गेले?
नाही, हे आई वडील इकडेच आहेत, बहिणी अहमदाबाद त्याला गेले, रात्री गेले, म्हणजे पहाटे 3 2:30 3च्या सुमारास ते लोक गेले.
बहिणी हे आपल्याला कधी माहीत पडलं आता?
हे कालच माहीत पडलं ना. ते कसं टीव्हीच्या माध्यमातून कळलं, बाकी कुठे संपर्क काहीच नाही ना. आणि ते पण हे लोक म्हणायला लागले की आम्हाला कळलं, पण तो आपण कसं आपल्याला जोपर्यंत कन्फर्म नाही, घरातले जर म्हणते किंवा घरातली त्यांची जी मुलगी होती ती म्हणाली जोपर्यंत आम्हाला ऑफिशियल ठिकाणी कळत नाही, आम्हाला कळतं आमचा मुलगा ह्या फ्लाईटला सगळं आम्हाला कळतं, परंतु जोपर्यंत ऑफिशियल आपल्याला काही कळत नाही तोपर्यंत आपण झटकन ते हे असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळे आम्ही पण तेवढं हे घेतलं. पण सगळ्यांना माहिती आहे ना, तिलाही ती पण म्हणाली की मलाही माहिती आहे की या दुर्घटनेमध्ये माझा भाऊ गेलाय, पण जोपर्यंत तिकडनं मेसेज काही येत नाही, मग संध्याकाळी काही ठराविक वेळानंतर तो नाव असं तर ते आलं मग. असं.